नमस्कार, Nathdeep's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण Nathdeep's Kitchenमध्ये सोलकढीची रेसिपी बघणार आहोत. सोलकढी हा एक कोकणी पदार्थ आहे. तुम्ही जर कोकणामध्ये फिरायला गेलात तर तिथे तुम्हाला सोलकढी आवर्जून प्यायला मिळेल. पण जर सोलकढी प्यायची असेल तर आपण कोकणातच जावं का? अजिबात नाही. अगदी कोकणामध्ये मिळते तशी सोलकढी आपण सहज घरी बनवू शकतो, तेही अगदी थोड्या साहित्यामध्ये. कुठलाही फार मोठा खटाटोप न करता 5 मिनिटांमध्ये सोलकढी बनवून तयार होते. ही रेसिपी करायला जेवढी सोपी आहे तेवढीच ती चवीला अप्रतिम आहे. अगदी सहज करून तुम्हाला मी ही रेसिपी सांगितली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर अधिक वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Nathdeep's Kitchenला सबस्क्राईब करा. सोलकढी बनवण्यासाठी दोन महत्त्वाचे घटक म्हणजे एक नारळाचं दूध आणि दुसरं म्हणजे कोकमचं आगळ. इथे मी एक तासभर कोमट पाण्यामध्ये थोडंसं कोकम भिजू घातलं होतं. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही कोकम भिजू घालू शकता. मी इथे 10 ते 12 कोकम भिजू घातले आहेत. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला सोलकढी करायची त्या प्रमाणात तुम्ही कोकम भिजू घालू शकता. इथे मी सोलकढीसाठी काही साहित्य घेतले आहे. 2-3 लसण पाकळ्या, जिरे, कोथिंबीर, अगदी बीटाचा एक छोटासा तुकडा, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्याचे काप. इथे एका मिक्सरच्या जारमध्ये आपण हे सगळं वाटून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 हिरव्या मिरच्याचे काप घेत आहे. मिरची फारशी तिखट असेल तर तुम्ही एक ही मिरची टाकली तरी चालेल. आता यामध्ये अर्धा ते 1 इंच आलं टाकायचं, 3 ते 4 लसण पाकळ्या आणि 1 चमचा जिरे. इथे मी एक बीटाची फोड बारीक तुकडे करून घेतली आहे. बीटामुळे सोलकढीला रंग छान येतो. बीट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही ते स्किप पण करू शकता. आता इथे मी हे मिक्सरमधून फिरून घेत आहे. मिक्सरमधून हे छानपैकी आपण वाटून घेतलं आहे. मी तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे मी फार बारीक असं वाटलं नाही, थोडंसं जाडच वाटलं आहे. आपल्या इथं वाटण तयार आहे. आपण लगेच सोलकढी बनवायला घेऊया. सोलकढी बनवण्यासाठी इथे मी डाबरचं होममेड कोकोनट मिल्क घेतलं आहे. तुम्ही हवं तर 1 किंवा 2 नारळ सोलून ते किसून ते मिक्सरमध्ये वाटून त्याचं 2-3 वेळेस दूध काढून घेऊ शकता, पण त्यामध्ये खूप वेळ जातो. त्यामुळे तुम्ही मार्केटमधून असं दूध पॅकेट आणलं तरी चालतं. ह्या दूध पॅकेटमध्ये 8 ते 9 वाट्या सोलकढी सहज बनेल. हे आपल्याला कुठल्याही किराणा स्टोअरवर, किराणा दुकानमध्ये सहज उपलब्ध होतं. आता आपण यामध्ये कोकमचा रस टाकत आहोत. आपण कोकम गरम पाण्यामध्ये 1 तास भिजवत ठेवलं होतं, तेच पाणी आपण यामध्ये टाकत आहोत. तुम्ही रेडीमेड कोकम आगळचा वापर केला तरी चालेल. मार्केटमध्ये कोकम आगळ सहज उपलब्ध होतं, तुम्ही ते आणून इथे वापरलं तरी चालेल. सोलकढीमध्ये आपण जे लसण मिरचीचं वाटण बनवलं होतं ते यामध्ये टाकूया. इथे मी 2 चमचे ते वाटण टाकत आहे. हे सगळे जिन्नस आता दुधामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये 1 ते 1.25 लिटर मी पाणी टाकत आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. आपल्याला सोलकढी फार जास्त घट्ट किंवा पातळ बनवायची नाही. यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकूया. साखर टाकणं सुद्धा ऑप्शनल आहे, पण त्यामुळे सोलकढीची चव फार छान लागते. आणि अगदी थोडंसं मीठ, मी ते साधं मीठ वापरलेलं आहे, तुम्ही सेंधव नमक, ब्लॅक सॉल्ट वापरू शकता. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे साखर मीठ व्यवस्थित विरघळेल. इथे मी सोलकढी गाळणीच्या साहाय्याने गाळून घेत आहे, जेणेकरून आपण जे वाटण केलं होतं त्यामध्ये जे जाड भाग राहिला असेल तो या गाळणीच्या साहाय्याने सेपरेट होईल. तुम्ही पाहू शकता इथे आपण हे गाळून घेतलं आहे. आता तुम्ही म्हणताल की आपण वाटणच गाळून घेतलं असतं पाणी टाकून तर चाललं नसतं का? तेही चाललं असतं, पण थोडा वेळ हे वाटण सोलकढीमध्ये व्यवस्थित मुरलंय, त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरला आहे आणि त्यानंतरच आपण हे वाटण सेपरेट करत आहोत. त्यामधला असा जिरे, बीट, आल्याचा जो जाड भाग राहिला होता तो आपण वेगळा केल्यामुळे सोलकढी पितांनी ते दाताखाली येणार नाही किंवा घशामध्ये अडकणार नाही. आता यामध्ये आपण अजून थोडं पाणी टाकूया. एकंदरीत मी यामध्ये 1.25 लिटरच्या आसपास पाणी टाकलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. तुम्ही पाहू शकता इथे आपली सोलकढी फार जास्त पातळ किंवा फार जास्त घट्ट नाहीये, परफेक्ट अशी सोलकढी तयार आहे. आता आपण ही लगेच सर्व करायला घेणार आहोत, पण त्याआधी यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथे परफेक्ट अशी सोलकढी तयार आहे. ही तुम्ही अर्धा ते पाऊण तास थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नंतर ती सर्व करायला घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला लगेच ती सर्व करायला घ्यायची असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडेसे आईस क्यूब टाकले तरी चालेल. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी आपली सोलकढी दिसत आहे. यामध्ये मी सुद्धा आईस क्यूब टाकत आहे, म्हणजे फ्रीजमध्ये थंड करायची आणि त्यासाठी वेट करायची गरज नाही. आता आपण ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून लगेच ही सर्व करायला घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे सोलकढीला परफेक्ट असा रंग आला आहे. मस्त अशी सोलकढी तयार आहे. ही सोलकढी पित्तशामक आहे. तुम्ही अशीच थंड थंड ती पिऊ शकता किंवा जेवणाच्या ताटामध्ये सर्व करू शकता. विशेष करून आपल्या घरी गेस्ट आल्यानंतर ही सोलकढी जेवणाच्या ताटाची शोभाच वाढवेल. सोलकढी बनवताना फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, ते म्हणजे कोकोनट मिल्क फ्रेश असावं आणि कोकम आगळ पण फ्रेश असावं. बऱ्याचदा असं म्हणतात की बीटामुळे सोलकढीची चव बदलते, पण जर तुम्ही अगदी थोड्या प्रमाणात बीट टाकलं आणि त्याचा फक्त रस वापरला, जसं की आपण यामध्ये गाळणीच्या साहाय्याने चोथा सेपरेट केला होता त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर अजिबात तुरट चव लागणार नाही किंवा त्याची चव पण बदलणार नाही. तर तुम्ही अशाच प्रकारे ही सोलकढी घरी नक्की करून बघा. सोलकढी कशी झाली ही कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.